हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना अशी डबल लेअरची गुढीची साडी कशी शिवायची तेच मी दाखवणार आहे, अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप. खूप सोपं आहे खरं तर साडी शिवायचं, तर तेच काही अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं ना मी इथं गुढी शिवण्यासाठी 1 मीटर कपडा मला वाटते की भरपूर झाला. मी 1 मीटरपेक्षा थोडासा जास्त म्हणजे 1.25 मीटर एवढा वापरलेला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं 1 मीटरच घ्या, तुम्ही मोजून 1 मीटर चौरस कट करायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याला असं फोल्ड करायचं, म्हणजे आपल्या 2 लेअर तयार होतील, एक खालची आणि एक वरची. खालची जेवढी लांब असेल ना त्याच्या अर्धीच वरची पाहिजे. आता खालची समजा बघा, आता मी तो तुम्हाला दाखवते, तर खालतून इथपर्यंत म्हणजेच की खालच्या लाईनपासून वरच्या कोण्यापर्यंत 27 इंच भरत होतं आणि हे वरचं तुमचं त्याच्या अर्धं येणार आहे, ठीक आहे. तर बघा आता इथं 2 लेअर आपल्या झालेल्या आहेत, पण आता हे उलटसुलट झालं आहे, म्हणजे जी काठाची बाजू असती ती उलटसुलट आलेली आहे. असंच आपण आता याला नाही शिवू शकत, त्यासाठी आपल्याला वरच्या साईडनं पहिल्यांदा कट द्यावा लागेल आणि 2 पार्ट सेपरेट करावे लागतील. तुमचं जर असे काठ वगैरे नसतील तर चालून जाईल डायरेक्ट पलटी केलं तर. तर हे बघा आता असं आपण एकावरती एक घेऊन सरळ बाजूला सरळ बाजू करून घेऊया. तर आता मलाच इथं कळत नव्हतं की या फॅब्रिकची सरळ बाजू कोणती आणि उलटी बाजू कोणती, कारण हा कपडा खरं तर खूप छान होता, खण फॅब्रिक होतं, पण खरंच खूप छान होतं. तर बघा आता जो खालचा होता तो मी इथं पहिल्यांदा ठेवला आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती दुसरी लेअर ठेवली. शेवटी मी रेड कलर साईडनंच शिवायचं चालू केलं आहे. तर वरतून अर्धा इंच शिलाई मार्जिन राहील असं ते जॉईंट करायचे, दोन्ही कपडे आपल्याला एकमेकांना जॉईंट करून घ्यायचे. तर हे बघा आता मी जॉईंट करते कडेपर्यंत. आता हे दोन्ही व्यवस्थित जॉईंट झालेत. आता काय करायचं, साईडला सुद्धा कडेने आपल्याला जॉईंट करावं लागेल हे एकमेकाला, कारण सेपरेट लेअर जर राहिल्या तर आपल्याला डबल फोल्ड करता येणार नाहीये. त्यासाठी हे बघा हे असं जॉईंट करून घ्यायचं. दोन्ही साईडनं सेम अशाच प्रकारे मी एकमेकाला जॉईंट करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला इकडे डबल फोल्ड करून शिलाईसुद्धा द्यायची आहे. त्यासाठी आता दोन्ही साईडला आपल्याला असं डबल फोल्ड करून शिलाई कवर करून घ्यायची आहे, म्हणजे जे धागे वगैरे निघतायत ना, कट आलेला असतो आपला साईडला, त्याच्यामुळे मग धागे वगैरे निघतात ना, ते निघत नाही. हे बघा असं सावकाश दोन्ही बाजूला आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडला डबल फोल्ड करून झालं की मग लेस लावून घेणार आहे. तर आता सेम दोन्ही साईडनं मी लेस लावते. साधी सिल्वर लावली तर चालेल, पण मला हे कलर कॉम्बिनेशन छान वाटत होतं, तर मग मी ते लावून घेतली. तर हे बघा कडेपर्यंत लावून घेतली लेस.
आता काय करायचं बघा, वरची लेअर एक सोडून द्यायची आणि आपण जशा प्लेट करतो म्हणजे आपण निर्या करतो ना सेम त्याच पद्धतीने डायरेक्ट हातात घेऊन केलं ना तरी तर बेस्टच आहे. पण मी तर हातानेच असं तुम्हाला दाखवायचं होतं तर ते व्यवस्थित प्लेट टाकून घेते. तर मोठ्या मोठ्या आता जेवढी वरची आहे का नाही तेवढीच मोठ्या मोठ्या घ्यायच्या, म्हणजे ते फिनिशिंग दिसायला चांगलं दिसतं. मलाही असं वाटलं की थोडं अजून मोठ्या मोठ्या घ्यायला पाहिजे होत्या. जसं आपण निर्या करतो ना सेम तसंच. आणि हे बघा एकावरती एक सगळ्यात खालची आणि जी सगळ्यात वरची आहे ना अशी समोरासमोर आली पाहिजे लेसची पार्ट, नाहीतर ती लेस निर्या करताना खाली दुमडली गेली तर खालच्या बाजूला जाईल. तर तसं नाही झालं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय ना सेम तसंच करायचं आहे. तर आता मी इथं शिलाई देऊन ना पॅक करून घेते, म्हणजे ज्या आपल्या प्लेट टाकल्यात ना त्या निसटणार नाही त्यासाठी. आणि जे एक्स्ट्रा आहे ना ते कट करून घेते. तर जास्त जाड कपडा असेल ना तर इथं खूप जास्त शिलाई जाड येते आणि मग मशीन चालत नाही कधी कधी. तर त्याच्यासाठी ना थोडा मग 1 मीटरमध्ये मला वाटतंय भरपूर प्लेट बसून जातील. आता इथलं मोजायचं किती येतंय, जेवढे येत असेल ना त्याच्यापेक्षा अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचं. आता माझं 4 भरत होतं तर मी 5-5 इंचाचा म्हणजे 5 बाय 5 असे 2 बॉक्स कट करून घेतलेत. त्याला असं ठेवून शिलाई दिली, पलटी करायचं, दाब शिलाई द्यायची. तर सरळ बाजू अशी वरती आली पाहिजे टोपीची, आपण टोपी बनवतोय काठी अडकवण्यासाठी. हे बघा असं, आणि दाब शिलाई एक देऊन घ्यायची. बघा असं प्रॉपर दाब शिलाई देऊन घ्यायची. कधी कधी हो का आता माझीसुद्धा इथं मशीन व्यवस्थित चालतच नव्हते, कारण तिथं खूप जाड असा पार्ट आला होता. तर मला वाटतंय की कोणतीही गुढी बनवण्यासाठी 1 मीटर कपडा हा भरपूर झाला. 1 मीटरपेक्षा अजिबात जास्त घेऊ नका. ब्लाऊज पीस जरी असेल ना तरी ब्लाऊज पीसामध्ये सुद्धा छान होऊन जाईल ही साडी, असं मला तरी पर्सनली वाटत होतं. तर हे बघा आता इथं मी दाब शिलाई देऊन घेते. आणि ह्याच्यावरती तुम्ही अजून स्वास्तिक वगैरे अशी लेस लावून बनवू शकता. मीही बनवणार होते पण तिथे रेड कलरची लाईन आली होती तर ते चांगलं दिसत नव्हतं. आता दुसरा जो बॉक्स आहे ना चौकोन, त्याला आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई करायची आहे, कारण तो आपला पलटी होणार आहे टोपीच्या साईडनी. तर आता मी इथं 2 दोऱ्या घेतल्यात, 1 मीटर दोरी होती त्याचा अर्धा अर्धा करून घेतलं. काठीला बांधायला किती लागते, थोडंसं असलं तरी पण चालतंय. आणि हे बघा दोन्ही साईडनं 2 दोऱ्या अशा जॉईंट करून घ्यायच्या. सेम मॅचिंग कपड्याच्या तयार केल्या तरी पण चालतंय, पण आता रेडीमेडच मी इथं वापरलेल्या होत्या. तर बघा दोन्ही साईडला लावून घेतल्या. आणि आता काय करायचं, ही सगळ्या दोरे ना अशी गुटाळा करून मधोमध ठेवायची, नाहीतर शिलाई खाली येईल. आणि जो दुसरा आपला चौरंग आहे ना, सॉरी दुसरा जो स्क्वेअर आहे ना तो आपला ठेवून घ्यायचा. ज्या अर्धा इंच आपण वाढवलेलं होतं का नाही ते बरोबर कट टू कट शिलाई येईल अशी शिलाई करत तिन्ही बाजूला शिलाई करायची. फक्त एका बाजूला आपल्याला शिलाई करायची नाही खालच्या साईडनं, गुढीच्या साईडनं, कारण ते आपण पलटी करणार आहोत ना टोपीसाठी त्यासाठी. ठीक आहे, तर ह्याला 2-3दा डबल शिलाई करून घेतली तरी चालतंय, किंवा भरपूर लॉक करायचं म्हणजे ते उसवणार नाही लवकर त्यासाठी. आणि जे एक्स्ट्रा असेल ते कट केलं तरी पण चालतंय. हे बघा असं कट करून घेतलं मी. आता हे पलटी करायचं डायरेक्ट आपली टोपी इथं तयार झाली वरची, आणि दोऱ्यासुद्धा अगदी फिनिशिंग सहित लागल्या गेलेल्या आहेत. आणि आता इथं डायरेक्ट काठीमध्ये तुम्हाला अडकवून दाखवते. आणि त्याच्या आधी थोडी इस्त्री करायची म्हणजे ते लेवलमध्ये सगळ्या प्लेट दिसतील. आणि हा आहे गुढीचा फायनल लुक. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने डबल लेअरची गुढी तयार झाले.
ह्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोप्या पद्धतीनं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि समजला असेल अशीच आशा करते. बघा भरपूर घेर आला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या. बाय.